लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पंधरा ऑगस्टच्या भागामध्ये आता घरामध्ये बसलेले दिनकर आणि आता संगीता हे आपल्या मुलींबद्दल चर्चा करत असतात. त्यावरती संगीता म्हणते, बरं झालं विषय निघाला ते, आपल्या मुलींची पहिली मंगळागौर आहे ना, आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. आपल्या दोन लेकी एकाच घरी गेल्यात, त्यांची मंगळागौर आपल्याला साजरी करायलाच पाहिजे ना. दिनकर म्हणतो, संगे अगं काय बोलतेस, चांदेकरांचं प्रतिष्ठित घराणं, त्यांच्या तोला मुलाला शोभेल अशी मंगळागौर करणं आपल्याला शक्य आहे का? म्हणजे आता मंगळागौरीसाठी इतके पैसे खर्च करणं अजिबात शक्य नाहीये. यावरती आता इकडे संगीता म्हणते, अहो असं काय करताय, म्हणजे ना आपल्याला करावंच लागणार आहे. यावरती दिनकर म्हणतो, अगं पण चांदेकरांची इच्छा असेल की त्यांच्या त्यांच्या घरी त्यांची मंगळागौर व्हावी तर आपण काय करू शकतो? मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये आपण इतक्या थाटामाटात त्यांच्या तोला मुलाची मंगळागौर साजरी करू शकू, मग विचारून काय फायदा? यावर संगीता म्हणते, नाही नाही अहो तुमचं म्हणणं मला पटत नाहीये, आपल्या लेकी आहेत ना, आणि त्यातच नाही ना दोन जीवांची आहे, आपण तिच्यावरती रागवलोय, तिला फोन करत नाही, तिला काही विचारत नाही, तिला सुद्धा वाटत असेल ना की या अवस्थेमध्ये आईच्या हातचं दोन घास खावे, काही करावं. नाही नाही ते काही नाही, ह्या मंगळागौरीचा काय तो सोक्षमोक्ष लावायलाच पाहिजे, म्हणजे जर ते करणार असतील तर ते, पण आपण सुद्धा ही मंगळागौर करायला पाहिजे. पण हे कळणार कसं? मी एक काम करते, मी ना नैनीला फोन करते, बरेच दिवसामध्ये नैनीला फोन पण नाही झालेला आहे आणि त्या निमित्ताने मला तिला विचारता सुद्धा येईल की नक्की घरामध्ये मंगळागौरीची काही चर्चा वगैरे आहे का. असं म्हणत संगीता नैनीच्या काळजीपोटी, नैनीच्या प्रेमापोटी आणि मंगळागौरीचं जाणून घेण्यासाठी नैनाला कॉल करते. नैना इकडे व्हिडिओ गेम खेळत असते. मस्तपैकी नटून थटून बसायचं, दिवसभर रूममध्ये काहीतरी करायचं, आयतं खायचं, हेच नैनाचं रुटीन असतं. नैना व्हिडिओ गेम खेळता खेळता, काय आई आहे ही, म्हणजे आता मला फोन बंद करून हिचा कॉल रिसीव्ह करायला लागेल आणि माझे गेमचे पॉइंट उडाले, असं म्हणत चिडचिड करत असलेली नैना आता संगीताचा कॉल रिसीव्ह करते. संगीता म्हणते, काय ग नैना बाळा, तब्येत कशी आहे, म्हणजे आता पोट दिसायला लागलं का, आणि त्याचप्रमाणे काही हालचाली जाणवत आहेत का, काही खावंसं वगैरे तुला वाटतंय का, असं म्हणत एक ना शंभर प्रश्न आता मात्र नैनाला विचारले जातात. त्यावरती नैना म्हणते, इकडे काय असणार आहे, इकडे सगळं नॉर्मलच आहे ग, वेगळं असं इकडे काय घडणार आहे. त्यावरती संगीता म्हणते, अगं नाही ग, म्हणजे कसं आहे ना, आत्ता तुमचं नवीन नवीन लग्न झालंय ना, आणि त्याच्यामध्ये मंगळागौर वगैरे, म्हणजे आता मंगळागौर वगैरे साजरी करायची असते ना, तर मला असं विचारायचं होतं तिकडे काही बोलणं वगैरे चाललंय का, म्हणजे तुझी आणि कलाची मंगळागौर याच्याबद्दल, म्हणजे आता तुमच्या दोघांचीही मंगळागौर करायला लागणार आहे ना. यावरती नैना चिडते आणि अच्छा म्हणजे तुला या सगळ्यामध्ये कलाबद्दल चौकशी करायची होती तर, कलाची मंगळागौर साजरी करायची आहे आणि त्याबद्दल चौकशी करायची होती म्हणून तू मला फोन केलास. तेच मी विचार करते, नेहमी कलाशी गुलुगुलू बोलणारी तू आज मला कसं काय कॉल केलंस? नाही नाही, या घरामध्ये मंगळागौरीचा वगैरे काही विषय चाललेला नाहीये. या घरामध्ये कुणीही मंगळागौर म्हणून असं काही म्हटलेलं नाहीये. आता तोपर्यंत रोहिणी तिकडे दारामध्ये येते आणि हे सगळं ऐकत असते. रोहिणी विचार करते, नाही नाही, या सगळ्यामध्ये मंगळागौर तर व्हायलाच पाहिजे, धमाका तर व्हायलाच पाहिजे. संगीता म्हणते ठीक आहे, पण तू तुझी तब्येत बाळा बरी आहे ना? यावरती नैना म्हणते माझ्या तब्येतीला काय झाले? तू आता उगाच मला या सगळ्यामध्ये गोड गोड बोलून भुलवण्याचा प्रयत्न करू नको. तुझ्या लाडक्या लेकीसाठी मला फोन केलास ना, म्हणजे लाडक्या लेकीची मंगळागौरीचं कसं काय आणि काय, इथे पण फक्त तू तिचाच विचार कर, माझा काही विचार सुद्धा करू नकोस. संगीता म्हणते अगं असं काय करते, तुमच्या दोघींची मंगळागौर आणि तुला फोन केला तुझी तब्येत विचारायला, असं म्हणत संगीता नैनाला समजवत असते. नैना काही समजत नसते. तोपर्यंत रात्रीच्या वेळेला आबा आता बाहेर येतात. आबा बाहेर येतात तेव्हा पाहतात तर इकडे कलाचं ड्रॉइंग अजूनही झालेलं नसतं. मग आबांना कला म्हणते, आबा तुम्हाला काय हवे आहे? आबा म्हणतात काही नाही ग, पाणी हवे आहे, तू बस बरं, तुझं काम कर, अजून तुझं काम काही झालं नाही का? यावरती कला सांगते नाही आबा, म्हणजे आता अद्वैत म्हणतोय ते मला पटलेलं आहे. आपल्याला मीटिंगमध्ये एक ग्रॅमचे दागिने हा विषय काढणं जितकं सोपं आहे ना तितकंच त्याचं त्याचं प्रिपरेशन करणं हे खूप अवघड आहे. म्हणजे आता मी बोलून तर चुकले की एक ग्रॅमचे दागिने आपण हे सगळं करूया, पण प्रत्यक्षामध्ये ही कल्पना आणताना खूप आपल्याला त्रास होणार आहे आणि तोच आता मी अनुभवते आहे. कारण या डिझाईन काही साध्या सोप्या सरळ नाही आहेत की ज्या पटकन काढून होतील, खूप कॉम्प्लिकेटेड आहे हे सगळं. यावरती आबा म्हणतात मला माहिती आहे ना, तू जर का या सगळ्यामध्ये मनावरती घेतलंस ना तर बाळा तू काहीही करू शकतेस याची मला पूर्णपणे खात्री आहे. असं म्हणत आबा कलावरती पूर्णपणे विश्वास दाखवतात आणि या सगळ्यामध्ये ती हे सगळं पुरेपूर पार पाडेल याची आबांना खात्री असते. तोपर्यंत तिकडे अद्वैत येतो आणि आबा तुम्ही इथे? आबा म्हणतात अरे काही नाही रे, मला फक्त पाणी हवं होतं, तेच पाणी घेण्यासाठी मी आलो होतो. अद्वैत म्हणतो आबा तुम्ही बसा इथे, मी तुम्हाला पाणी देतो. असं म्हणत अद्वैत आबांना खाली बसवतो, स्वतः आता पाणी आणायला निघून जातो. त्यावरती आबा म्हणतात काय ग पोरी, तू जेवलीस का? कला म्हणते नाही आबा, आधी हे पूर्ण करते आणि त्यानंतर जेवते. यावरती आबा म्हणतात असं कसं? कला म्हणते नको आबा, त्यात थोडासा वेळ गेला ना तर ह्या डिझाईन परत उशिरापर्यंत व्हायला होणार नाहीत आणि उद्याच्या उद्या प्रेझेंटेशन द्यायचं आहे. असं म्हणत कला आबांना आपण जेवत नाही असं सांगते. मग आबा चिडतात आणि अद्वैत तिकडे वाढून ठेवलेली प्लेट आण बरं ते इकडे, असं म्हणत ते अद्वैतला प्लेट आणायला सांगतात. आज्ञाधारक मुलासारखा अद्वैत ती प्लेट घेऊन येतो आणि त्यावेळेला आबा म्हणतात काय रे अद्वैत, तू जेवलास का? अद्वैत म्हणतो हो आबा, मी तर जेवलो. अद्वैतला आबा म्हणतात मग तुला काहीच वाटत नाहीये का की सुनबाई जेवलेली नाहीये, न जेवता खावता सगळं सगळं काम ती करतीये आणि तू काय बघत बसणार का? अद्वैत मला हे तुझं वागणं काही बरोबर नाही वाटलं. म्हणजे आता ती काम करते आणि तू मस्तपैकी जेवून झोपायला पण गेलायस, बिचारी जेवली पण नाहीये अजून. ते काही नाही, ती तिचं काम करणार, तू तिला भरवायचं आहेस. असं म्हटल्यावरती मग आता अद्वैतचा नाईलाज होतो. आबा जे काही बोलतात ते त्याला एक्सेप्टच करायला लागतं. आबा म्हणतात हे बघ, ती तुझ्यासाठीच राबतीये ना, या घरासाठीच राबतीये ना, मग तिला जेवण भरवलंस तर काही हरकत नाही आहे, जा प्लेट घे आणि तिला पहिला भरव. असं म्हटल्यावरती अद्वैतचा नाईलाज होतो. आबा म्हणतात मी माझ्या रूममध्ये आहे, कला तू जेवून घे बरं, जेवल्याशिवाय डिझाईन काढायला बसू नको, कळत नाही का तुला, पोट रिकामं असेल तर आयडिया सुचणार तरी कशी? असं म्हणत आता मात्र इकडे सगळेजण बोलत असताना आबांनी पाहिलेलं असतं की कला जेवली नाही, म्हणूनच मुद्दा आबा तिकडे आलेले असतात. आता अद्वैतचा नाईलाज होतो. अद्वैतला या सगळ्यामध्ये कलाला जेवण भरवण्याशिवाय आता कोणता पर्यायच नसतो. मग अद्वैत जेवण भरवण्यासाठी कलाच्या समोर येऊन उभा राहतो आणि एक एक घास तिला भरवायला लागतो. त्यावेळेला तो म्हणतो उघड तोंड पटकन, आणि काय चाललंय तुझं, सारखं सारखं आपलं हेच करत बसलेली आहे. कला म्हणते असं काय करतोयस, तू नको मला भरवूस बरं. असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो हे बघ तुला खायचं तर खा. असं म्हणत तिला एक तो घास भरवतो. कला म्हणते नीट भरव की. यावरती अद्वैत म्हणतो हे बघ तू ना खा. आणि तो इकडे तिकडे पाहायला लागतो तर आबांच्या रूमचं दार मुद्दाम उघडं असतं. कला म्हणते काय रे काय झालं? यावरती अद्वैत म्हणतो काही नाही, आबांनी हुशारीने मुद्दाम दार त्यांच्या रूमचं उघडं ठेवलंय, म्हणजे मी जर भरवणं बंद केलं ना तर आबांना कळेल आणि आबा मला लगेच ओरडतील. खरंच आबा इतके हुशार आहेत ना. कला म्हणते मग तुझे आजोबा आहेत ना, तुझ्यापेक्षा नक्कीच ते हुशार असणार. यावरती अद्वैत म्हणतो तू गप्प बस ग, तुझ्यामुळे मला हे सगळं करायला लागते. कला म्हणते तुला काय वाटलं, मला तुझ्या हातून खाण्यामध्ये इंटरेस्ट आहे का? आबा म्हटलेत म्हणून मी खाते, मला काही इंटरेस्ट वगैरे नाही आहे. असं म्हणत मग मात्र आता इकडे अद्वैत कलाला भरवतो आणि खरे नीट डिझाईन कर. यावरती कला म्हणते तू मला नीट भरव ना, नाहीतर भरवता भरवता सगळं डिझाईनवरती सांडेल आणि डिझाईन खराब होतील. अद्वैत म्हणतो नाही नाही हा, डिझाईन कोणत्याही परिस्थितीमध्ये खराब होऊन चालणार नाही, डिझाईन अगदी व्यवस्थितच असल्या पाहिजेत, तू नीट खा बरं, डिझाईनला काही झालेलं मला चालणार नाही. कला म्हणते तू नीट भरवलंस ना तर डिझाईनवरती चालणार नाही आणि डिझाईनला काही होणार नाही, पण तू मला नीट भरवतच नाहीयेस त्यामुळे मला हे सगळं बोलावं लागतंय. अद्वैत म्हणतो तुझं तोंड किती चालतं ग, जरा तरी तोंड बंद कर आणि खाऊन घे. असं म्हणत अद्वैत एक एक घास कलाला भरवत असतो आणि कला मस्तपैकी डिझाईन काढता काढता तो घास एन्जॉय करत असते आणि अखेर तिचं ड्रॉइंग वगैरे सगळं आता काढून होतं.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी इकडे आता सगळे चांदेकर ब्रेकफास्टसाठी बसलेले असतात. चहा कॉफी सगळं चालू असतं. त्यावेळेला आबा म्हणत असतात, अद्वैत काय झालं, म्हणजे एक ग्रॅमच्या डिझाईनचं सगळं फायनल झालं का? अद्वैत म्हणतो, आबा तुम्ही काळजी करू नका, डिझाईन वगैरे पोहोचलेले आहेत आणि परफेक्टली सगळं झालेलं आहे. ज्याप्रमाणे आपण क्वार्टरली मीटिंगमध्ये हे सगळं केलं होतं ना आणि खरेने हे सगळं मांडलं होतं ना, तसंच तसं तिने तयार केलेलं आहे आणि त्यामुळे त्यामुळे आपल्याला तसं काही टेन्शन नाही आहे. आबा तुम्ही काळजी करू नका, क्वार्टरली मीटिंगमधली जी आयडिया आहे ना ती आयडिया आता व्यवस्थित झालेली आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आबा म्हणतात, कसं आहे ना अद्वैत, काल रात्रभर जागून कलाने डिझाईन केल्या होत्या आणि काल पाहुणे आले होते, पाहुण्यांचा सगळा स्वयंपाक करून त्यानंतर रात्रभर जागून ज्या वेळेला तिने डिझाईन काढलं ना, तिचा आत्मविश्वास बघूनच मला कळालेलं होतं की या सगळ्यामध्ये ती न अजिबात डगमगणारी नाहीये आणि यापुढे जर तिने आपल्या ह्याच्यामध्ये लक्ष घातलं ना तर मात्र हे लक्ष घातल्यावरती आपल्या सगळ्या म्हणजे आपल्या बिझनेसमध्ये खूप मोठी प्रगती घडवून ती आणू शकते, तेवढा तिच्यामध्ये कॅलिबर आहे आणि हे मी काल पाहिलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र सरोजचे डोळे मात्र मोठे होतात आणि सारखं सारखं आबा या मुलीला किती कौतुक करतायत असं म्हणत आता मात्र इकडे सरोज चिडलेली असते. आबा म्हणतात, मला ना कालच्या दिवसालाच खात्री झाली की कलावरती आपण कितीही मोठी जबाबदारी सोपवू शकतो आणि ती सो जबाबदारी सोपवून आपण निश्चिंत होऊ शकतो. कला ती जबाबदारी आपल्या सर्व परीने पार पाडण्याचा प्रयत्न करते हे मला कळालेलं आहे. असं म्हणत आबा कलाचं खूप कौतुक करत असतात. इकडे रोहिणी आणि सरोज यांना मात्र हे कौतुक काही बघवत नसतं, पण इकडे रोहिणीने नैनाचं आणि संगीताचं बोलणं ऐकल्यामुळे मंगळागौर हा विषय तिच्या डोक्यामध्ये असतो आणि पटकन रोहिणी बोलून जाते, आबा अहो तुम्ही विसरताय का, म्हणजे आता या सगळ्यामध्ये कला आणि नैना या दोघींच्या लग्नात झाल्याला वर्ष पण झालेलं नाहीये, त्यांची पहिलीच मंगळागौर आहे ना, आणि आपल्या सुनांची पहिली मंगळागौर आपण विसरायची कशी, आपल्या सुनांची पहिली मंगळागौर आपल्याला साजरी केली पाहिजे ना. आबा म्हणतात, रोहिणी काय सांगू तुला, म्हणजे इतक्या दिवसामध्ये आज पहिल्यांदा इतकं महत्वाची गोष्ट आणि ती पण अचूक वेळेवरती बोलतेस ना, तुझं कौतुक करावं तितकं थोडं आहे. मंगळागौरीचं सगळं तर मी विसरूनच गेलो होतो, पण बरं झालं तू हे सगळं बोललीस ते, त्यामुळे या दोन सुनांची मंगळागौर आता धूमधडाक्यात साजरी होणार. असं म्हणत आबांना खूप उत्साह संचारतो. अद्वैत आणि कला यांची पहिली मंगळागौर असते आणि त्यामुळे आबा खूप खुश होतात. त्यावरती आबा आता कलाला म्हणतात, काय ग मंगळागौर करायला आहेस ना तयार? यावरती कला म्हणते, हो आबा जे सगळं असेल ना ते करायला मी तयार आहे. सोहम म्हणतो अच्छा अच्छा, म्हणजे ती मंगळागौर म्हणजे आता बायका येतात, बायका तिकडे छानपैकी फुगडी घालतात आणि या सगळ्यामध्ये बायका मस्त मजा करतात. यावरती रजनी सांगते हो रे बाबा हो, तीच मंगळागौर. पण या मंगळागौरीला आता मात्र स्पेशल असतं, कारण खूप मोठी घटना घडणार असते. तोपर्यंत इकडे आता नैना आपल्या रूममध्ये असते. रूममध्ये असलेली नैना आता नेटवरती सर्च करत असते. तिला आता विचारल्यापासून संगीताने काय ग पोटबीट दिसायला लागले का, तिला चिंता पडते की कितव्या महिन्यामध्ये पोट दिसत असेल, म्हणून आता नेटवरती सर्च करता तिला कळतं की अरे बापरे, तीन ते चार महिन्यामध्ये थोडंफार पोट दिसायला लागतं, माझे तर तीन महिने उलटून गेलेत, मला काहीतरी करायला पाहिजे असं म्हणत नैना आरशासमोर येते. आरशासमोर नैना येते आणि आता तिथे असलेला एक टॉवेल घेते, आपल्या पोटाच्या आड दडवते आणि नाही नाही इतकं सध्या पोट दिसण्याची गरज नाहीये, थोडंसं दिसायला पाहिजे असं म्हणत तो टॉवेलची घडी छोटी घेते आणि हा आत्ता परफेक्ट आहे. यानंतर मला आता कोणी संशय घेणार नाही की मी प्रेग्नंट नाहीये म्हणून, मी प्रेग्नंट आहे हे सगळ्यांना समजेल आणि त्यामुळे त्यामुळे सगळ्याच जणांना आता मात्र या सगळ्यामध्ये माझ्यावरती विश्वास ठेवायलाच लागेल. पण मूर्ख नैनाला माहिती नसतं थोड्या दिवसासाठी प्रेग्नन्सीचं नाटक करणं आणि त्यानंतर खरोखर डिलिव्हरी करून बाळ डिलिव्हर करणं हे इतकं सोपं काम नसतं. नैना आता आपल्या पोटाला छोट्या टॉवेलची घडी बांधते आणि सगळ्यांना आपलं पोट दाखवायला तयार होते. तोपर्यंत कला सांगते, आबा तुम्ही कोणतीही काळजी करू नका, आपण सगळं नीट करूया. यावरती आबा म्हणतात, सरोज बघ बरं तू याच्यामध्ये जातीने लक्ष घाल, कुणाला आमंत्रण द्यायची, काय करायचं, कशा पद्धतीने मंगळागौरीचा सण साजरा करायचा हे मी तुझ्यावरती सोपवतो आणि या सगळ्यामध्ये तू नक्कीच व्यवस्थित करशील असं मला वाटतंय. सरोज म्हणते, आबा या सगळ्यामध्ये मला काही इंटरेस्ट नाहीये आणि या सगळ्यामध्ये तुम्ही मला पाडू सुद्धा नका, विचार पण करू नका की मी हे सगळं करेन म्हणून. असं म्हणत चिडलेली सरोज आता माजोरडेपणाने कलासाठी काहीही करण्यासाठी नकार देते. रजनी म्हणते, आबा तुम्ही काळजी करू नका, मी आहे ना, मी सगळी पाहुण्यांची लिस्ट बनवेन, बाकी सगळी यादी बनवेन. कला आपण दोघी मिळून सागरा संगीत तयारी करूया का? कला म्हणते, हो रजनी मॅडम आपण सगळी तयारी करूया. असं म्हणत असतानाच आता मात्र इकडे आबा म्हणतात, काय ग रोहिणी तुझी सून कुठे आहे, म्हणजे तिची पण पहिली मंगळागौर आहे ना, दिसत नाहीये कुठे ती. यावरती आता मात्र रोहिणी सांगते, आबा असेल ती कुठेतरी, येईल ती, आपण मंगळागौरीबद्दल बोलूया का, असं म्हणत रोहिणी विषय बदलते. आबा मात्र मंगळागौरीसाठी खूप उत्सुक असताना इकडे सोहम म्हणतो, अच्छा अच्छा म्हणजे तीच का ती मंगळागौर, बायका येतात, खेळ खेळतात, गाणी बोलतात, चुगली करतात असं म्हटल्यावरती मग मात्र रजनी म्हणते, हो रे हाच तो खेळ, पण कसं आहे ना चुगली वगैरे असं काही नाहीये, आत्ता ना शास्त्रानुसार त्यावेळेला बायका असं फार कुठे बाहेर नाही ना पडायच्या, मग त्या अशा निमित्ताने एकत्र येऊन आता एकमेकींसोबत बोलायच्या. यावरती आता इकडे लगेच सोहम म्हणतो म्हणजे गॉसिप करायच्या का? यावर रजनी म्हणते नाही हं, म्हणजे बायका फक्त गॉसिप करत नाहीत तर बायका सगळ्या क्षेत्रामध्ये आघाडीवरती आहेत. बायका आपलं घर सांभाळून आपलं करिअर सांभाळतात, सगळं ऑफिसच्या ठिकाणी पण व्यवस्थित करतात आणि घरी सुद्धा सगळं व्यवस्थित करतात. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आपली कला. बघ ना, कला ऑफिसचं आणि घरचं आणि सगळे नातेसंबंध इतके छान सांभाळते ना की कलाचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. पण कलाचं कौतुक केल्यावरती रजनीचे डोळे मोठे होतात, म्हणजे इकडे सरोज रागारागाने तिच्याकडे पाहायला लागते. मग मात्र आता रजनी म्हणते नाही म्हणजे अशा जगामध्ये खूप साऱ्या बायका आहेत ते घर आणि करिअर सांभाळून हे सगळं करतात, त्यामुळे बायका गॉसिप गॉसिप करतात हे पूर्णपणे चुकीचं आहे. सोहम म्हणतो ठीक आहे बाबा, बायका गॉसिप करतात हे चुकीचं असलं तरी सुद्धा आता एक मला विचार आहे की तुम्ही आता इतकं छान मंगळागौरीचा प्रोग्राम करणार तर त्याच्यामध्ये तुम्हाला या सगळ्यामध्ये फोटोग्राफरची काही गरज नाहीये. मी या सगळ्याचं सुंदरपैकी पेंटिंगच काढतो ना, म्हणजे फोटोग्राफर कशाला पाहिजे, सुंदरपैकी पेंटिंग काढलं की मात्र तुमच्या आठवणी जाग्या राहतील ना. रजनी म्हणते नाही रे बाबा, तू पेंटिंग काढायला येऊ शकत नाही. यावरती सोहम म्हणतो का, मी का नाही पेंटिंग करू शकत? रजनी म्हणते अरे हा बायकांचा सण आहे, इथे कोणत्याही पुरुषाला अलाउडच नसतं. अद्वैत म्हणतो अच्छा म्हणजे हा बायकांचा सण आहे तर मी ऑफिसला जायला मोकळा हो की नाही, म्हणजे आता माझं इथे काही काम नाहीये. आबा म्हणतात अद्वैत काय चाललंय तुझं? अद्वैत म्हणतो हो आबा, जर का माझं इथे काही जेंट्सचं कामच नाही तर मला जायलाच पाहिजे ना. यावरती आबा म्हणतात अरे असं काय करतोयस, जेंट्सचं काम नसलं तरी तुझ्या बायकोची मंगळागौर आहे ना, त्यामुळे आपल्या घरातली प्रथा मोडून चालणार नाही. मंगळागौरीच्या दिवशी तुला या सगळ्यामध्ये आता तुझ्या बायकोच्या सोबत पूजेला बसावं लागेल, पूजा तुझ्यासाठी चालली ना मंगळागौरीची, त्यामुळे तू बसणं अपेक्षित आहे. आता मात्र अद्वैतचा नाईलाज होतो, छानपैकी मी ऑफिसला गेलो असतो तर ह्या खरेने या सगळ्या प्रकारामध्ये मला अडकवूनच ठेवलंय असं म्हणत तो आता कलावती चिडलेला असतो. पण आबा बोलल्यामुळे त्याला आता कुठे जाता येत नाही आणि ऑफिसपासून सुट्टी घ्यावी लागते. कला मात्र विचार करत बसते, हा चांदेकर दरवेळेला हे सगळं करत बसतो आणि आता कला मात्र शांतच बसते. पण आबा सांगतात हे बघ अद्वैत, काहीही झालं तरी तुला ऑफिसला जाता येणार नाहीये, कारण आपल्या घरची परंपरा ही मोडता कामा नये. काहीही झालं तरी तुला या पूजेमध्ये सामील व्हायलाच पाहिजे. अद्वैतचा पूर्णपणे नाईलाज होतो. आबा बोलल्यामुळे त्या दिवशी ऑफिसला जायचं असलं तरी सुद्धा अद्वैत काही ऑफिसला जायला मागत नाही, कारण आता आबांची त्याला तशी अगदी ठाम हेच असते आणि सरोजचं काही चालतच नसतं. फायनली मंगळागौर उद्या हे असं आबा सांगतात. उद्याच्या दिवसाला मंगळागौर करायची आहे, मला कोणताही एक्सक्यूज नको आहे. उद्याच्या उद्या मंगळागौरीची सगळी तयारी करायची. सरोज सगळ्यांना आमंत्रण वगैरे द्यायचं काम रजनी करेल, पण तिकडे असशील ना मंगळागौरीला, कारण कोल्हापुरातली सगळी लोकं येतील, तिकडे तमाशा नको.
आता मात्र इकडे लगेचच आबा सांगत असतात, सरोज तू एक काम कर, खरे कुटुंबाला कॉल कर आणि खरे कुटुंबाला उद्याच्या मंगळागौरीला यायला सांग. यावरती सरोज म्हणते, आबा हे काम माझं नाहीये, तुम्ही दुसरं कोणाला तरी सांगा. सरोज कोणतंही काम करायला तयार नसते, सगळ्यांना दूषण देत असते, पण फायनली सरोजच्या नाकावर टिचून मंगळागौरीचा प्रोग्राम सुरू होतो. सगळ्या छानपैकी चांदेकरांच्या बायकांनी नऊवारी नेसलेली असते आणि बाहेरच्या बायका म्हणजे प्रतिष्ठित सगळी मंडळी आलेली असतात कोल्हापुरामधली. छानपैकी मंगळागौर होते आणि सगळ्यांच्या समोर अद्वैत मात्र कलाला बायको म्हणून तिच्यासोबत गेम खेळणं, पूजा करणं हे सगळं करत असतो. पण अचानकपणे बायकांचं काम उरकतं आणि बायका तिकडून निघून जातात. बायका निघून गेल्यावरती मग मात्र अद्वैत चिडतो आणि भास्कर, बायका होत्या तोपर्यंत त्यांच्या समोर समोर आपण नवरा बायको असल्याचं नाटक केलेलं आहे, पण आत्ता जर का बायका गेलेल्या आहेत तर नवरा बायकोचं नाटक करण्याची काही गरज नाही आहे असं मला वाटतं, बास करा ही नाटकं असं म्हणत अद्वैत चिडतो. कला म्हणते, ठीक आहे, तुला जर का या सगळ्यामध्ये हे इंटरेस्ट नाहीये तर मला पण इंटरेस्ट नाहीये, तू इंटरेस्ट घेत नसशील तर मी सुद्धा ही मंगळागौरीची पूजा करणार नाही असं म्हणत कला ठाम निश्चय करते. पण या सगळ्यामध्ये आता मात्र कला ताडताड निघून जाते. कला निघून गेल्यावरती इकडे आबांना अटॅक येतो. आबांना अद्वैत आणि कला यांच्या संसाराचं चिंता वाटत असते. तोपर्यंत सगळेजण आबा आबा असं करायला लागतात. आबांना तपासायला डॉक्टर येतात आणि तोपर्यंत अद्वैत आबांच्या रूममध्ये येतो. लपून छपून डॉक्टर काय सांगतात हे पाहत असताना डॉक्टर आता सांगतात की आबा तुम्ही स्ट्रेस घेऊ नका. आबा म्हणतात, जोपर्यंत कला आणि अद्वैत यांचा संसार सुखाने होत नाहीये तोपर्यंत मला हे टेन्शन जन्मभर असणारच आहे. अद्वैतला कळतं की आपल्यामुळे आबांना त्रास होतोय, तो व्हायला नको, म्हणून तो विचार करतो की या सगळ्यामध्ये मला आता खरेसोबत प्रेमाने वागलं पाहिजे जेणेकरून आबांना या सगळ्याचा त्रास नको. आता आबांसाठी अद्वैत कलासोबत प्रेमाने वागणार आणि दोघंजण एकमेकांच्या प्रेमात पडणार, पाहणं फारच रंजक ठरणार आहे.